तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी आता फिरायला आलेले आहेत. तुम्ही इन्स्टा स्टोरीवरून पाहिलेलं आहे. तर हे त्याच्या आधीचे थोडे 3-4 दिवसापूर्वीचे व्लॉग आहेत. तर मी फेशियल करायला आले होते. सगळं म्हणजे हेअर कलर केला, फेशियल केलं आणि ह्या गोष्टी जरा उशिरा झाल्या, कारण की ब्रायडल ऑर्डर असल्यामुळं. त्याच्यानंतर मग मी नेल आर्ट करून घेतलं आणि इंस्टाग्रामला मी तिची लिंक टाकलेली आहे, जिच्याकडनं मी हे नेल आर्ट करून घेतलं. एकदम छान मस्तपैकी असं नेल आर्ट झालेलं आहे, म्हणजे मला काहीच दुखलं वगैरे पण नव्हतं.
सो तुम्ही एवढं सगळं जे मेसअप पाहू राहिले ते कशाचं आहे? टीव्ही बंद कर का त्याकडे. रात्रीचे आत्ता 11 वाजत आलेले आहे आणि पूर्ण शॉपिंग झालेली आहे. अक्षरशः चेहरेत ना असे थकलेत फेशियल करून सुद्धा, कारण की कंटिन्युअस ते कलरिंग करायला पूर्ण दिवस गेले. परत त्याच्यानंतर आज पूर्ण फेशियल आणि नेल आर्ट करण्यात दिवस गेला. असं म्हणजे फ्रेशपणा नाहीच आहे. आणि मम्मीनी बघा 2 बॅगी पाठवलेल्या आहेत, आजच आल्या सकाळी. आणि त्या बसचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामध्ये मग ते सगळं अडकलं होतं. काल येणार होतं पण आज आलं. मग आता बॅगी भरायला. सो ही बॅग नको भरायला ना आता. 1 2 3 4 बस झालं.
चार करण्यापेक्षा त्या दोन भरण्यापेक्षा ह्यात एक.
काय माहिती असं फ्रेशच वाटू नाही राहिलं. आणि डोळे पण असे खूप सुजल्यासारखे, एकदम डार्क सर्कल तर एकदम जास्त दिसू राहिले. काय माहिती काय झालं. सो वॉशिंग मशीन पण चाललंय आणि तुम्हाला बॅग दाखवतो कोणती आहे ती. हो, सो आम्ही चौधरी यात्रा कंपनीने चाललोय. मग त्याच्यात बॅगी दिल्यात आणि मग आता ह्याच्यात बसल मला वाटतं स्वामी गणेशाचे क्लोथ तरी. आणि ह्याच्यात आता हे सगळी नितेशची शॉपिंग केलेली आहे, हे सगळं ठेवूयात. आणि ह्याच्यात आमचे सगळे कपडे आहेत. आता तुम्ही खूप जण म्हटले की शॉपिंग दाखवा आणि असं वाटतंय की लग्नच घर आहे. मला तर खरंच ना यांचं लग्न असलं तर काय रे बाबा, आमचं घर तर म्हणजे काय, मला तर असं वाटतं पाय ठेवायला जागा राहणार नाही. हां तायडे, तुझं लग्न असल्यावर ग बाई, अगं एवढा आत्ता पण नुसतं पसारा घेऊन चाललोय. तुम्हाला सांगितलं नाही ना, तर आम्ही चाललो आहे फिरायला. तर उद्या आम्ही आता स्वामिनीच्या घरी जाणार आहे, पुण्याला जाणार आहे. आणि तिथून कुठं जाणार आहे ते सांगूया तिच्या घरी गेल्यावर, सस्पेन्स. <laughs> ओके, तर खूप सारी पॅकिंग करायची आहे आणि आता 10:45 वाजत आलेले आहे. तर छान पद्धतीने सगळं पॅकिंग करूया. हां जाऊ दे मग आता, तिचं छोटं तुझं मोठं आहे गं, घालून तर बघा ना. काल आम्ही ही सगळी शॉपिंग केली, मला ही खूप आवडली त्याच्यामुळे मी घेतली. आणि माझ्याकडे एक पण सँडल नव्हतं, मग वॉकवेमध्ये मला हे कम्फर्टेबल वाटलं. आणि मी कधी सँडल्स घालत नाही स्वामी गणेशी झाल्यापासून. का गं तायडे?
हे कोणाचं आहे?
माझं आहे, हे गणूचं आहे, हे ते मम्मीचं आहे, ते दोन पप्पांचं आहे.
हां, सो नितेशची चप्पल आणि हे माझं, सॉरी, हे माझं शूज आहे, हे नितेशचं आहे. मग आता मला असं वाटतं मी हे दोनच घेऊन जाऊ का काय, मला का नाही यार, कन्फ्यूज झालं मी. एक तर मला फ्लॅट चप्पल घालायची एवढी सवय आहे ना.
हो, हे उद्या घाल आणि हे ना पॅक कर ना.
अरे हो ना, बट यार मी फार कन्फ्यूज आहे, काय करू आता. आज नेक्स्ट डे आहे आणि आम्ही आता सगळं ऑलमोस्ट इथं आणून ठेवलेलं आहे आणि आता फक्त लिस्ट चेक करायच्या राहिल्यात आमच्या, है ना का?
आणि कसं करायचं?
आणि काल रात्री आम्ही किती वाजेपर्यंत जागत होता एडे?
2.
2 का अडीच?
2 वाजता.
हो, तर आता चला फटाफट सगळे जे आहेत ना आता चेक करूया लास्ट. आता फक्त माझा एक गॉगल घ्यायचा राहिला आहे आणि मग बस झालं. ते झालं की मग बघूया आता मग काय करायचं आहे. थांबा. आता फक्त चेक करायचं आम्हाला की लिस्ट आम्ही जी काढलेली ना त्याच्यानुसार चेक करायचं. आणि तायडे हे घे ना, लॉकला चाव्यांना काय म्हणतात तो, किचन. तर आता फक्त माझा गॉगल राहिलेला आहे आणि बस.
आमचा ट्रिपचा
घेतला.
त्याची चावी याला कसं बसेल?
आणि फेस बघा किती नॅचरल सटल. काय झालं मॅडम? सो आता आम्ही चाललेलो आहे आणि आता हा प्लीज असे नख दिसले ना तर प्लीज हे नका करू, कारण की ना ते असं दिसतं ना आणि मला असं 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 बोलायची सवय आहे. आणि मी एकदम न्यूड ठेवलं आहे कारण की छान वाटतंय. आणि हां, आता आम्ही पुण्याला चाललेलो आहे. असं तुम्हाला थोडंफार कळलेलंच असेल की आम्ही आता फिरायला चाललेलो आहे, बट फिरायला कुठं ते खूप मोठं सरप्राईज आहे. आणि ब्लश बघा. सो मला ना कधी कधी माझ्याच मेकअपवर आहे ना असं भरभरून प्रेम येतं की मी स्टार्टिंगला कशी मेकअप करत होते, नाही का, मेकअप ट्युटोरियल नो नॉलेज, म्हणजे खूप जास्त नॉलेज नव्हतं. आणि त्याच्यानंतर आत्ता सगळे लक्झरियस ब्रँड. ठीक आहे. आणि चला आता आपण जाऊ. आणि हां, मला तुम्हाला सगळ्यांना सांगा की हे नेल आर्ट कसं वाटलं आहे, कमेंट करा. आणि पुण्यात आता पोहोचल्यानंतर आहे ना मग दाखवते, चिनूला दाखवते. सगळेजण एवढे चिनूचे फॅन झालेत, तुम्हाला काय सांगू. मला कोणी जरी भेटलं ना माझे फॉलोअर्स, म्हणजे आता मी मेकअपच्या हॉटेल जाते किंवा आम्ही असं बाहेर जरी गेलो ना, सगळेजण स्वामीशी गणेशी चिनू आणि तुझा नवरा किती चांगला आहे. मी काय पाप केलंय?
तेच चांगलं आहे मला.
Super daddy.
मी या सगळ्यांना रिप्रेझेंट करते, तुम्ही मला पण चांगलं बोलायला पाहिजे. तुम्हाला सांगते, एवढे छान छान माझे फॉलोअर्स भेटतात. मला काय बोलतात सांगू का? स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात अजून भरभराट हो. कोण बोलतं यार एवढं? म्हणजे माझ्यासाठी खूप ब्लेसिंग आहे. मी कुठं पण जाऊ, इव्हन मम्मी पप्पा कुठे जरी गेलेत, नाशिकला, पुण्याला, कुठं पण, स्वामींनी ते तर सगळेजण म्हणत असतात, मेसेज करतात, तुझी मम्मी पप्पा इथं दिसले होते बरं का. मग मम्मीला म्हणते, अगं मम्मी तू तिकडे गेलती का आज, नाशिकला गेल, नाशिकच्या मॉलमध्ये होती का मम्मी, तू इथं मिसळ खायला गेली होते का? मम्मी पप्पा म्हणतात आता आम्हाला प्रायव्हसी राहिली नाही, तुझे सगळे फॅन्स फॉलोइंग आम्हाला बघत असतात. आणि काही काही जण तर आहे ना मम्मी पप्पांना अक्षरशः भेटल्याशिवाय जात नाही. आणि एवढं भारी वाटतं ना माझ्या घरातल्यांना. माझे पप्पा तर लय प्राऊड फील करतात माझ्यावर. <laughs> आणि चला आता आपण जाऊया पुण्याला. आणि चिनूला दाखवते सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला. लय चिनू चिनू चालू आहे यार, चिनू चिनू एक चिनू ना आमचं. आता गेलो ना, येणार नाही आहे ना ग, आता येणार नाही, मग थोड्या वेळाने मग येत ते. असं चला आता जाऊया. आता किनी टोल नाक्याची इथं थांबले आणि आता भूक लागली. घरात कोणालाच भूक लागत नाही. मग काय, घरात कोणालाच भूक लागत नाही. बाहेर आलं आणि आज मावशीने एवढी भारी छान भाजी केली होती ना टोमॅटोची, टोमॅटो आणि मटरची. आणि आता मग मी म्हटलं चला आता भूक लागली तर आहे ना हे खाऊया, वडापाव खा. किनी टोल नाका म्हणजे आम्ही आता पुण्याला कधी पोहोचणार, रात्री पोहोचणार. सो चला आता या बघा आम्ही आता चिनूच्या घरी आले.
हे हिला
मम्मा ही बघू राहिली.
हिला
राम प्यारी खातीस तू? कशाला असलं काय तर नाद लावताय?
बाई
अहो राप्या हे हे असे.
सारखा ना.
देत नाही हो सुपारी बिपारी.
हा बघा चिनो बाबा, चिनो बाबा, चिनू मोठी झाला आणि ते व्हिडिओ पाहणार आहे. हे बघ काका, काकांचं तिचं बॉन्डिंग तेवढं झालं एवढ्यामध्ये. बाय बाय बाय, कंबर आलो ना चालू आहे चिनूच. ऐ ग, गणू नाही खात, त्याचं दात खराब होतात.
तू खात नाही का? गुड गर्ल आहेस तू, गुड गर्ल. तू नाही येत. पान खायचं नाही का?
चिना. तर आम्ही पोचलो होतो, किती वाजता पोचलो होतो? 10:30ला. मग आम्ही जेवायला गेलो होतो आणि मग आता डायरेक्ट मग मी आत्ता व्लॉग स्टार्ट केला.
हम्म. हम्म.
<laughs> चिना
ए, कोणीतरी प्लीज ते बघा. ए, इथं दूधाचं बघा, लक्ष दे.
अच्छा,
मोबाईल काय मी दूध आहे हे घरात.
रुमाल कुठे?
रुमाल टाकले.
त्या दोघांचं ना काही ना काही चालूच असतं फोनवर पण आहे ना.
इथे इथे इथे.
पण मला हे दे.
कोणाचा? आता आम्ही स्वामींच्या घरी आलेलो आहे आणि आता उद्या आम्ही निघणार आहे फिरायला. हो. सो चला, आता व्लॉग जो आहे तो इथंच एंड करते. छोटे छोटे व्लॉग बनवते, म्हणजे मी पटापट एडिट करून टाकू शकते. आणि चला आता बाय.
पॉवर बँक कशात ठेवली?
कोण आपली? मला नाही माहिती.
इथनं सुरुवात आहे.
नाही नाही, मी दिल तर ते चार्जर Charger ठेवायला लावलं माहिती काय?
सुरुवात झाली power bank.
चार्जर कुठे?
चार्जर माझ्याकडे का पॉवर बँक?
नाही ना, घरी ठेवले ना.
नाही नाही नाही, चार्जर मी गुंडळून दिलं नाही काय? हे हे ठेवा एका पिशवीत म्हणून मोठ्या पिशवीत ठेवलेलं.
आहे ना.
हे बघा बरं, ह्याच्यात आहे का काय?
चार्जर आणि हे होतं.
एक मिनिट, एक मिनिट.
माझ्या हातात.
काय? दारू उघड ना.
हे फक्त माझ्याकडे.
काय यार, आता चार्जर
अगं, ड्रॉवर मध्ये, ड्रॉवर मध्ये.
बघा.
ते दे. Thank you.
Thank you.
Clap, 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 clap.
Aadhaar card आणलं. बाई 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 बाई. चिनू, तुझा डाडा कुठे आहे? एवढं गोड गोड चिनू.
कुठे ठेवणार? हा? इथं. ठेव ठेव की तिथं. ठेव. कुठं आहे?
अरे कुठे गेला? अरे कुठे गेला? अग.
इथं ठेव.
तिकडनं घे ना.
तिथे इथं ठेव.
तिला म्हणते टॉवेल.
चिनू.
चार काढतीत ना टॉवेल.
चिनू, तिथं नको ठेवूस, इथे ठेव. इकडं.
मला दे ग, मला दे चिनू. दे ग दीदीला, दे दीदीला, दे ग दीदीला, दे ग. दीदी पाणी पिते ग, दीदीला दे.
तिला पाणी पाहिजे.
अगं इकडे दे की.
चिनू, ए चिनू, चिनू.
चिनू.
ए, हिला दे, हिला ती बॉटल दे, हिला पाणी दे, तिला, हिला दे.
बाय काला बाय. हा चला, ठेवू का आता? हा चला, ठेवू का? हा, चला ठेवू का? चला ठेवू का आता? चला ठेवू का म्हणलं ना, चिनू बाय बाय करती. Bye bye, bye. Cutie cutie, bye bye.
Chinu, पाणी जरा आणलं बाळ. ए चिनू.
एवढं मोती नाही म्हणा मी.